खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी एल I सीचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान दहावी बारावी पास, वय अठरा वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी L I C. Mobile number चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस नव्याण्णव शून्य तीन, ब्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ सदुसष्ट सोळा. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर दत्तधाम तसेच त्र्यंबकेश्वर गुरुपीठ व देश विदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त एकाच वेळी सुरू होणाऱ्या सप्ताहासाठी येणाऱ्या सेवेकरी भाविकांचं स्वागत. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम, नृसिंहवाडी.
पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय श्री सतिश चव्हाण यांना डॉक्टरेट पदवी प्रदान. पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस तथा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष. Police time Maharashtra crime reporter. Kabnur चर्मकार समाज अध्यक्ष सतिश चव्हाण यांच्या सामाजिक क्षेत्रातील विविध उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना International U C Education Council of France विद्यापीठ या संस्थेकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. हा सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गोवा येथे हॉटेल फ्लोरा ग्रँड या ठिकाणी संपन्न झाला. सतिश चव्हाण यांना मिळालेले या यशाचे पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस बॉईज असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व पत्रकारिता व समाजाच्या वतीने अभिनंदन व शुभेच्छा देण्यात आले. सतिश चव्हाण हे पोलीस बॉईज असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसांच्या समस्या सोडवणे तसेच सामाजिक प्रश्न सोडवणे, गोरगरिबांच्या समस्या सोडवणे, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा देणे त्यांचे काम आणि हे कार्य निस्वार्थी भावनेने करत असतात. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.